नमस्कार. छत्रपती संभाजीनगरमधील एक मुलगी सासरच्या जाचाला कंटाळून पुण्यामध्ये काही सामाजिक कार्यकर्त्यांची मदत घेते. त्या सामाजिक कार्यकर्त्या परत एकदा वैष्णवी हगवणेसारखं प्रकरण होऊ नये म्हणून त्या मुलींना मदत करतात. त्या मुलींना मदत करतात, परंतु त्या मुलीचे सासरचे जे काही महाशय आहेत ते निवृत्त पोलीस अधिकारी असतात. ते महाशय संभाजीनगरची एक टीम घेऊन पुण्यामध्ये कोथरूड या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या हद्दीत येतात आणि त्या मुलींच्या, ज्या मुलींनी ज्या सामाजिक कार्यकर्त्यांनी मदत केली त्या मुलींच्या घरी जातात. इथपर्यंत सगळं काही अलबेल आहे, ठीक आहे. परंतु जेव्हा कोथरूडचे प्लस संभाजीनगरचे पोलीस त्या मुलींच्या घरी जातात तेव्हा त्या मुलींच्या घरामध्ये एंट्री करण्याची परमिशन त्यांना आहे का? असेल तर ती कशावरून? बरं ठीक आहे, ते आतमध्ये गेले, त्यांची प्रायव्हसी डिस्टर्ब करण्याचा अधिकार या पोलिसांना कोणी दिला? इतकंच नव्हं तर त्या मुलींना ते उचलतात, कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये दुसऱ्या मजल्यावर रिमांड रूममध्ये ठेवतात. आता काही पोलीस अधिकारी असं म्हणतात की नवे नवे ते रिमांड रूम नव्हे, परंतु दुसऱ्या मजल्यावर ज्यांच्यासोबत हे घडलं त्या मुली स्वतः सांगतात, दुसऱ्या मजल्यावरती हे ठेवतात आणि त्या मुलींना जातीवाचक शिवीगाळ करतात. प्रथम त्या मुलीचा आडनाव विचारतात. आडनाव विचारून असं म्हणतात की हां, म्हणजे तू नक्कीच हे असंच काम करणार, तू असं काम केलीस तर तुझा एका दिवशी खून होईल. जर एखाद्याला मदत करणं अपराध आहे तर तो अपराध प्रत्येक व्यक्ती पुन्हा पुन्हा करेल. परंतु इतकं झालेलं असताना सुद्धा ते त्याच्यावरून जातीवाचक शिवीगाळ करतात, मारहाण करतात. एखादी मुलगी किंवा एखादी व्यक्ती एखाद्या जातीत जन्मली तर तो त्या व्यक्तीचा थोडाच अपराध आहे. डॉक्टर बाबासाहेब ही ही जेव्हा सगळी घटना घडली तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक वाक्य सांगितलं होतं, कायदा कितीतरी पवित्र असला, स्वच्छ असला तरी त्या कायद्याची इम्प्लिमेंट इम्प्लिमेंटेशन अंमलबजावणी करणाऱ्या व्यक्तीच्या डोक्यात काय आहे त्याच्यावर त्या कायद्याचं यश आणि अपयश अवलंबून आहे. इतकंच नव्हे, त्या मुलींना मारहाण करतात, त्यांच्यासोबत लैंगिक अत्याचार होतो. इतकं होऊन त्या मुलींना सोडण्यात येतं. त्या मुली सीपी त्या मुली जेव्हा सीपी ऑफिसला तक्रार देण्यासाठी जातात तेव्हा त्यांची तक्रार घेतली जात नाही.
तेव्हा वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजातजी आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर आणि रोहित पवार हे उपस्थित असतात. परंतु त्यांनाही मो मोजमाप न करता, त्यांनाही दाद न देता शेवटी यांच्यावरती कसल्याही प्रकारची तक्रार दाखल होत नाही, एफ आर I register होत नाही. पोलिसांना ही मस्ती, मगरुरी आणि गुरमी कुठून आली हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. का जे कायद्याचे रक्षक आहेत ते भक्षक कशामुळे झाले, कोणत्या कारणामुळे झाले? तुम्हाला कायद्याची अंमलबजावणी करण्याची, कायद्याचं रक्षण करण्याची पावर मिळते याचा अर्थ तुम्ही एखाद्याला जातीवरून टॉर्चर करता, त्याला मारहाण करता. इतकंच नव्हे तर कायद्याची C C R P C जुनं आणि आताचं बी एन एस एस असं सांगतं, जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला अटक करणार असाल तर त्या व्यक्तीला सन्मानाने अटक केली पाहिजे, अटक करून त्याला मॅजिस्ट्रेटच्या पुढे हजर केलं पाहिजे. मॅजिस्ट्रेट मॅजिस्ट्रेटने जर तुम्हाला पी सी आर दिला तर त्याच्याशी तुम्हाला चौकशी करता येते. इतकं सगळं असताना सुद्धा पी सी आर न मिळता त्या मुलींना मारहाण का करण्यात आली? त्या मुलींसोबत जातीवाचक शिवीगाळ का झाली? नेमके ते संभाजीनगरचे कोणते असे महाशय आहेत की आमच्या त्या वैष्णवीताई सोबत पण घडताना असेच एक महाशय होते, ते नेमके कोण आहेत याचा तपास झाला पाहिजे, त्या मुलींना न्याय मिळाला पाहिजे, त्या त्याच संभाजीनगरच्या त्या पीडित व्यक्तीलाही आणि आत्ता ज्या सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे. जर पोलिसांनी, सरकारने न्याय नाही दिला तर आम्हाला आमच्या घटनेनं दिलेला अधिकार आहे, आम्ही तो कोर्टात जाऊन परत पोलिसांकडे येऊ आणि त्यावेळेस नक्की तुमच्यावरती एफ आर I register असेल. इथं चुकीला माफी नाही, कायद्यापुढे सर्व समान आहेत. इंडियन कॉन्स्टिट्यूशनचं आर्टिकल चौदा सांगतं की कायद्यापुढे सगळे समान आहेत आणि त्या समानतेच्या जोरावर आणि आम्हाला जे संविधानानं राईट दिलेत त्या राईटचा उपयोग करून आम्ही हायकोर्टात जाऊ, सुप्रीम कोर्टात जाऊ, ज्या ज्या ठिकाणी जाता येईल त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या पोलिसांविरुद्ध एफ आर I register होईल, याच्याविरुद्ध कारवाई होईल, याची आम्ही काळजी घेऊ.